लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, राघव आणि सिंधू शकुंतलाच्या केबिनमध्ये बसलेले असतात. राघव म्हणत असतो की जर त्या साळुंके मॅडम इथे वेळेत आल्या नाहीत तर आपल्याला आईला निर्दोष सिद्ध करणं खूप अवघड जाणार आहे. तर सिंधू म्हणते, हो राघव, आता या सगळ्यामधून फक्त आपल्याला एखादा चमत्कारच वाचवू शकतो. आणि मग ती गणपती बाप्पाकडे प्रार्थना करते की तुला माहिती आहे ना, आईंची या सगळ्यात काही चूक नाही आहे, त्यांना निर्दोष सिद्ध करण्यासाठी आम्हाला मदत कर. तर राघव म्हणत असतो की सिंधू, मला खरंच कळत नाही आहे, त्या साळुंके मॅडमने अशी चूक का केली असेल? तर सिंधू म्हणते की राघव, आता एखादा चमत्कारच आपल्याला या सगळ्यातून वाचवू शकतो. आणि मग तितक्यात शकुंतला त्या ठिकाणी येते. ती म्हणते की आता चमत्कार तुम्हाला या सगळ्यातून वाचवणार का? काल तर तुम्ही आमच्यावर आरोप करत होते की या सगळ्यामध्ये आईंची काही चूक नाही आहे, तुमची चूक आहे, मग आता काय झालं? आणि ते ऐकून राघव सिंधू फक्त एकमेकांकडे बघतात. तर प्रिन्सिपल सर एक फाईल शकुंतलाकडे देतात आणि मग शकुंतला राघव सिंधूला सांगते की खोटेपणा कधीच जिंकत नाही, देवसुद्धा खोट्याची साथ देत नाही आणि हे पत्र आहे तुमच्या आईंना कॉलेजमधून काढण्यासाठी. आणि मग ती त्या पत्रावर सही करणार. इतक्यात साळुंके मॅडम त्या ठिकाणी येत मोठ्याने थांबा असं म्हणतात आणि त्यामुळे शकुंतला रागातच त्यांच्याकडे बघू लागते. सिंधू, राघव, प्रिन्सिपल सरसुद्धा त्यांच्याकडेच बघत असतात. तर साळुंके मॅडम त्यांच्या आईला घेऊन आलेल्या असतात. तर दुसरीकडे राजश्री घर सोडून जाण्यासाठी निघालेली असते आणि तिला असं बॅग घेऊन जाताना बघून रत्नाकर आणि रुक्मिणीला तर धक्काच बसतो. ते दोघेजण तिला विचारतात की कुठे चालली आहेस तू? तितक्यात राणीसुद्धा त्या ठिकाणी येते. तर राजश्री त्यांना सांगते की मी हे घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला आहे, माझ्यामुळे तुम्हाला खूप मनस्ताप झाला, चार लोकात तुम्हाला मान खाली घालावी लागली, त्यामुळे आता मी इथे नाही राहू शकत. आणि ते ऐकून रत्नाकर आणि रुक्मिणीच्या पायाखालची जमीनच सरकते. राणीला सुद्धा आश्चर्य वाटत असते. त्यानंतर मग राजश्री रत्नाकरजवळ जाते आणि त्याला त्याच्या गोळ्यांचा डबा देते. ती म्हणते की या गोळ्या तुम्ही वेळेत घ्या, स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करू नका. आणि त्यावेळी रुक्मिणी म्हणते की राजश्री, तुला तुझी चूक लक्षात आली हे बरंच झालं, पण त्यासाठी एवढी मोठी शिक्षा करून घेण्याचं काही कारण नाही. त्यावर राजश्री म्हणते की नाही वहिनी, माझ्यामुळे तुम्हाला खरंच खूप त्रास झाला आहे आणि जर मी इथे राहिले, सतत तुमच्या डोळ्यांसमोर राहिले तर मग तुम्हाला सतत हे सगळं आठवत राहील, त्यामुळे मी इथे नाही राहणार. तर दुसरीकडे साळुंके मॅडम त्यांच्या आईला घेऊन शकुंतलाच्या केबिनमध्ये येतात. सिंधू पटकन त्यांना खुर्चीवर बसवते आणि त्यांना त्यांची तब्येत ठीक आहे ना हे विचारते. त्यावर त्या म्हणतात हो बाळा. आणि मग त्यानंतर त्या शकुंतलाला सांगतात की मी सविता साळुंके, तुमच्या साळुंके मॅडमची आई. आणि मग त्या सरळ सिंधू आणि राघव पुढे हात जोडून म्हणतात की मला माफ करा, माझ्या मुलीने खरंच खूप मोठी चूक केली आहे आणि तिच्या या चुकीमुळे तुम्हाला आणि तुमच्या आईला खूप त्रास झाला आहे. मला खरंच लाज वाटते, ती असं काही करेल याचा मी स्वप्नातही विचार केला नव्हता. आणि ते ऐकून साळुंके मॅडम खाली मान घालतात, तर शकुंतला रागातच त्यांच्याकडे बघत असते. आणि मग त्यानंतर साळुंके मॅडमची आई त्यांना देखील सिंधू राघवची माफी मागायला सांगते. साळुंके मॅडम खाली मान घालूनच त्या दोघांची माफी मागत म्हणतात की मला माफ करा, मी मोहाला बळी पडले. तुमच्या आईंनी कोणतीही कॉपी केलेली नाही आहे. त्या चिट्स मीच त्यांच्या पर्समध्ये टाकल्या होत्या. आणि ते ऐकून राघव आणि सिंधूला तर धक्काच बसतो. शकुंतला तर खूप चिडलेली असते, पण नाईलाजाने तिला काही बोलताच येत नाही. तर त्या साळुंके मॅडम त्यांनी केलेल्या कृत्यासाठी राघव सिंधूची माफी मागतात. राघव म्हणत असतो की साळुंके मॅडम, तुम्ही तुमची चूक कबूल केलीत हे खरंच खूप बरं झालं, त्यामुळे आमची आई निर्दोष आहे हे सिद्ध झालं. शकुंतला मध्येच म्हणते की हे सगळं काय चाललंय, मला माझ्या कॉलेजमध्ये कोणताही तमाशा नकोय. तर साळुंके मॅडम म्हणतात की मॅडम मला माफ करा, आता या कॉलेजमध्ये कोणताही तमाशा होणार नाही. मी विद्यादानासारखं पवित्र कार्य सोडून मोहाचा विचार केला आणि तिथेच मी चुकले. आता जर मी इथे काम केलं ना तर माझं मन मला खात राहील आणि त्यामुळे मी राजीनामा देण्याचा निर्णय घेतला आहे. आणि मग त्या सरळ त्यांचा राजीनामा शकुंतलाकडे देतात. शकुंतला तर अजून चिडते, तर इतरांना देखील आश्चर्यच वाटते. दुसरीकडे राजश्री तिने सिंधूसाठी जे पत्र लिहिलेलं असतं ते रत्नाकरकडे देत म्हणते की तुम्ही प्लीज हे पत्र सिंधूला द्या आणि जर जमलं तर तिला माझा एक निरोप सांगा की तू चुकीच्या माणसावर विश्वास ठेवला. आणि राजश्रीचं ते बोलणं ऐकून रत्नाकरला खूप वाईट वाटतं. दुसरीकडे सिंधू साळुंके मॅडमला म्हणत असते की मॅडम, तुम्ही स्वतःची चूक कबूल करून खरंच मनाचा मोठेपणा दाखवला आहे, कारण स्वतःची चूक कबूल करण्यासाठी सुद्धा मोठं मन लागतं. तुमचं मन खरंच खूप मोठं आहे. तर साळुंके मॅडम म्हणतात की माझ्या हातून खरंच खूप मोठा गुन्हा घडला होता, मात्र माझ्या आईमुळे मला माझ्या चुकीची जाणीव झाली आणि खरं तर मला तुमचे आभार मानायचे आहेत, कारण तुम्ही कोणतीही ओळख नसताना माझ्या आईचा जीव वाचवला. खरंच तुमचे माझ्यावर खूप उपकार आहेत. आणि मग त्यानंतर ती सिंधूला असंही म्हणते की मला तुमच्यासमोर एक गोष्ट कबूल करायची आहे. हे मी जे काही केलं ना ते स्वतःच्या मर्जीने नाही केलं, तर मला कोणीतरी करायला भाग पाडलं. आणि ते ऐकून शकुंतला तर रागातच तिच्याकडे बघू लागते. आणि मग त्या मॅडम काही बोलणार इतक्यात शकुंतला म्हणते की झाला तेवढा तमाशा पुरे झाला, निघा आता तुम्ही. आणि मग त्या मॅडम काही न बोलता त्यांच्या आईला घेऊन तेथून निघून जातात. तर शकुंतला सिंधूला म्हणत असते की जिंकलात तुम्ही. आणि मग ती ते लेटरही फाडून टाकते आणि म्हणते की उद्यापासून विहीनबाई कॉलेजमध्ये येऊ शकतात. त्यावर सिंधू आणि राघव फक्त Thank you म्हणतात आणि तेथून निघून जातात. तर शकुंतला खूपच चिडलेली असते आणि ती रागातच मनाशी म्हणत असते की डॉक्टरीनबाई, तुम्ही फक्त एक डाव जिंकला आहात, पण हा खेळ मात्र आम्हीच जिंकणार, लक्षात ठेवा. आम्ही इतक्या सहजासहजी हार मानणार नाही. नंतर मग कॉलेजमध्ये पुन्हा एकदा सिंधू, राघव, साळुंके मॅडम आणि त्यांच्या आईंची भेट होते. मात्र राघवला त्याच्या ऑफिसमधून कॉल आल्यामुळे त्याला तिथून निघावं लागतं आणि तो तिथून गेल्यावर साळुंके मॅडमची आई त्यांना म्हणते की तू अशी चूक करशील असं मला खरंच कधीच वाटलं नव्हतं. तर साळुंके मॅडम त्यांची माफी मागत म्हणतात की आई, मला माफ कर, मी मोहाला बळी पडले. तर साळुंके मॅडमची आई म्हणत असते की शिक्षिकेने कधीच मोहाला बळी पडू नये, मला हे पटतच नाही आहे. तर सिंधूसुद्धा त्यांना सांगते की तुम्ही विद्यादानासारखं पवित्र कार्य करता, तुम्ही असा विचार कराल हे खरंच मलाही पटत नाही आहे. आणि त्यावेळी साळुंके मॅडम म्हणतात की मी हे सगळं खरंच माझ्या मनाने नाही केलं, मला हे नाईलाजाने करावं लागलं, कारण ज्या मॅडमने मला हे सगळं करायला सांगितलं होतं ना, त्यांनी मला धमकीसुद्धा दिली होती की जर मी हे काम केलं नाही तर त्या मला नोकरीवरून काढून टाकतील आणि माझ्या आईची, माझ्या घराची जबाबदारी माझ्यावर आहे हो, घरात दुसरं कोणीही कमावणारं नाही आणि इतर कशाचंही सोंग आणता येतं, पैशाचं नाही, आणि त्यामुळे मला नाईलाजाने हे सगळं करावं लागलं. त्यावर सिंधू म्हणते ठीक आहे, पण यामागचा खरा गुन्हेगार नेमका आहे तरी कोण? आणि त्यावेळी साळुंके मॅडम म्हणतात की यामागे एका बाईचा हात आहे, त्याच मला भेटण्यासाठी आल्या होत्या आणि त्यांनीच मला हा सगळा प्लॅन सांगितला. त्यावर सिंधू विचारते की कोण होत्या त्या? आणि त्यावर साळुंके मॅडम म्हणतात की ते मलाही माहीत नाही, कारण त्या जेव्हा मला भेटण्यासाठी आल्या होत्या ना तेव्हा त्यांनी स्कार्फ बांधला होता, गॉगल लावला होता, हँडग्लोव्हजसुद्धा घातले होते, त्यामुळे मला काहीच कळलं नाही आणि स्कार्फ बांधल्यामुळे त्यांचा आवाजसुद्धा मला स्पष्टपणे कळला नाही. त्यावर सिंधू म्हणते पण त्यांची एखादी लकब वगैरे तुमच्या लक्षात असेल ना? आणि त्यावर साळुंके मॅडम विचार करत सांगतात की अरे ही गोष्ट तर विसरलेच मी. आणि मग त्या सिंधूला म्हणतात की त्या मॅडम व्हीलचेअरवर बसून आल्या होत्या आणि ते ऐकून सिंधूला धक्काच बसतो, तिच्या डोळ्यांसमोर लगेच राणी येते. ती मनाशी म्हणते की खरंच हे सगळं मधुताईंनी केलं असेल का? मात्र त्यानंतर ती असाही विचार करते की त्या तर आता पूर्णपणे बऱ्या झाल्या आहेत, मग त्या व्हीलचेअरचा वापर का करतील? आणि मग त्यानंतर साळुंके मॅडमला आठवतं की त्यांच्याजवळ एक गोष्ट आहे आणि मग त्या पर्समधून लगेच एक कानातलं बाहेर काढत सिंधूला देत म्हणतात की हे कानातलं त्याच मॅडमचं आहे, त्या दिवशी हे पडलं होतं पण मी त्यांना देईपर्यंत त्या गाडीत बसून निघूनही गेल्या, बघा तुम्हाला जर याचा काही उपयोग होत असेल तर. आणि मग ते त्या कानातलं सिंधूकडे देतात, त्यामुळे सिंधूला काहीतरी मार्ग सापडतो. दुसरीकडे रत्नाकर राजश्रीला विचारत असतो की तू नेमकी कुठे जाणार आहेस? त्यावर राजश्री सांगते की मी आत्ता माझ्या बहिणीकडे चालले आहे आणि मग त्यानंतर ठरवेल कुठे जायचं ते, पण आता मी इथे राहणार नाही, काळजी करू नका. पण तितक्यात सिंधू राघव त्या ठिकाणी येतात आणि राजश्रीला असं बॅग घेऊन जाताना बघून त्यांना धक्काच बसतो. ते राजश्रीला विचारतात की आई तुम्ही कुठे चालला आहात? आणि त्यावेळी रुक्मिणीच मध्ये म्हणते की तिला आता तुम्ही उगाच थांबवू नका, ती प्रायश्चित्त घेण्यासाठी चालली आहे. आणि ते ऐकून राजश्री पुन्हा रडू लागते. तर सिंधू म्हणते की आई तुम्ही कोणताही गुन्हा केलेला नाही आहे, तुम्हाला प्रायश्चित्त घेण्याची काहीच गरज नाही आणि तुम्ही निर्दोष आहात हे सुद्धा आता सिद्ध झाले. कॉलेजने तुम्हाला कॉलेजमधून काढून टाकलेलं नाही आहे. आणि ते ऐकून राजश्रीचा आनंद तर गगनात मावेनासा होतो. रत्नाकरला देखील आनंद झालेला असतो. तर रुक्मिणीला आश्चर्य वाटलेले असते. तर राणीच्या पायाखालची जमीनच सरकते. आणि मग त्यानंतर सिंधू रत्नाकर रुक्मिणीला कॉलेजमध्ये घडलेला सगळा प्रकार सांगते आणि आपण निर्दोष आहोत हे फायनली सिद्ध झालं हे कळल्यावर राजश्री तर खूप खुश होते. ती सिंधूचे आभार मानत म्हणते की खरंच तू आत्तापर्यंत माझ्यासाठी खूप काही केलं आहे, तुझ्यासाठी मी काय करू? आणि त्यावर सिंधू म्हणते की जर तुम्हाला माझ्यासाठी काही करायचंच असेल तर आता कॉलेजला जाण्याची तयारी करा. पण राजश्री म्हणत असते की नाही सिंधू, माझा निर्णय बदलणार नाही, आता मी कॉलेजला पुन्हा नाही जाणार. आणि ते ऐकून सिंधू राघवला आश्चर्य वाटते. ते दोघेजण राजश्रीला समजवण्याचा खूप प्रयत्न करतात. त्यांना असं वाटत असतं की ती निर्दोष सिद्ध झाल्यानंतर पुन्हा कॉलेजमध्ये जाईल, पण ती नकार देत असल्यामुळे त्यांना काय करावं सुचत नाही. आणि मग राजश्री त्यांना म्हणते की मला तर असं वाटलं होतं की मी जेव्हा कॉलेजमध्ये जाण्याचा शिक्षणाचा निर्णय घेईल तेव्हा तुमचे बाबा मला साथ देतील, मात्र अगदी उलटंच घडलं. त्यांच्या डोळ्यात मी माझ्याबद्दलचा तिरस्कार, राग बघितलाय, त्यांना माझी लाज वाटायला लागली आहे आणि म्हणून मी कॉलेजमध्ये नाही जाणार. आणि ते ऐकून सिंधू रत्नाकरला समजावते. ती म्हणते की बाबा तुम्ही प्लीज आईंना साथ द्या, त्या खरंच खूप हुशार आहेत आणि काल त्यांची जी परीक्षा झाली होती ना त्यातही त्यांना चांगले मार्क्स मिळाले आहेत, 70% त्या पास झाल्या आहेत. आणि ते ऐकून सगळेच जण खुश होतात. आणि मग त्यानंतर रत्नाकर राजश्रीकडे जातो आणि तो तिची माफी मागत म्हणतो की सिंधू जे काही बोलते ते पटतंय मला, मी तुला साथ द्यायला हवी होती आणि आता माझी खरंच अशी इच्छा आहे की तू पुन्हा कॉलेजमध्ये जावं, I am proud of you. आणि ते ऐकून राजश्रीला खूप आनंद होतो. सिंधू राघवही खुश होतात. राणी आणि रुक्मिणीला मात्र धक्काच बसतो आणि मग राजश्री रडतच रत्नाकरला मिठी मारते. त्यामुळे सिंधू राघव खूप खुश होतात. आणि मग रुक्मिणीसुद्धा राजश्रीला म्हणते की तू कॉपी केली नव्हती हे ऐकून बरं वाटलं. तर राजश्री म्हणते की मी शिक्षण घ्यावं ही फक्त माझी नाही तर माझ्या वडिलांची सुद्धा इच्छा आहे आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी असा मार्ग कधीच वापरणार नाही. आणि मग त्यानंतर सिंधू विचार करत असते की ती बाई कोण असेल जिने हे सगळं करण्यासाठी साळुंके मॅडमला पैसे दिले होते. आणि हा सगळा विचार करत असताना तिला कॉरिडॉरमध्ये एक कानातलं सापडतं आणि तिच्या लक्षात येतं की साळुंके मॅडमने तिला जे कानातलं दिलं होतं ते आणि हे सेम आहे. त्यामुळे तिला धक्काच बसतो. ती म्हणते म्हणजे घरातीलच कोणीतरी व्यक्ती आहे जिने हे सगळं घडवून आणले. आणि मग ती रेश्माला जाऊन विचारते की हे कानातलं तुझं आहे का? त्यावर ती म्हणते नाही, कदाचित राणी वहिनींचं असेल, त्या असंच कानातलं वापरतात. आणि त्यामुळे सिंधूचा संशय अजून वाढतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत राणी स्वतःहूनच कबूल करते की ते कानातलं तिचं आहे. त्यामुळे सिंधू तिला सरळ या सगळ्या गोष्टींचा जाब विचारते. मात्र राणी लगेच जाऊन रुक्मिणीचे कान भरते. त्यामुळे रुक्मिणी सिंधूला म्हणते की तुझी राणीवर असे आरोप करण्याची हिंमत तरी कशी काय झाली? सगळ्यांसमोर तिची माफी माग, नाही तर तुझ्या मुलीला घेऊन हे घर सोडून जा. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.